हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आहे वसुबारस. एवढे दिवस झाले ब्लॉग आला नाही, कारण नवरात्रीचे ब्लॉग हे फार लेट आले आणि मला घर एडिटिंग करायला वेळ नव्हता तब्येतीमुळे. आणि नंतर मग आता दिवाळी आली, सो यावेळेला घरी फक्त मी शंकरपाळी, लाडू आणि चिवडाच केला. हां, बंद की आहे. तर लाडू, चिवडा आणि शंकरपाळी एवढंच केलं आणि बाकी करंजी आणि चकली बाहेरून आणलेली होती. सो माझ्या तब्येतीमुळे, म्हणजे मला हाताने अजून हे नाही करतायत, त्यामुळे बाकी मी अशी ओके आहे. पण थोडं थोडं पाय बी असं जॉईंट पेन होतंच असं आहे. तर आज आहे वसुबारस, तर बरं चला आज ब्लॉग घेते, ते पण अख्खा दिवसाचा घेतला नाही. आता दिवाबत्ती सगळं केल्यावर मी ब्लॉग चालू केला आहे आणि उद्या आहे धनतेरस. तर कसा ब्लॉग मी दोन दोन दिवसाचा होईल का माहिती नाही. लक्ष्मीपूजनचा तर सेपरेटली वेगळा करेनच. आणि यावर्षी मी रांगोळी स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे, काय रांगोळी काढेन तेही तुम्हाला दाखवेन. सो चला, माझा नवरा कंदील बनवतोय, तुम्हाला दाखवते कसा बनवतोय. कंप्लीट झाल्यावर पण दाखवेन आणि आता बनवायला घेतला आहे तुम्हाला दाखवते. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आईच माझा नवरा बघा घरात कंदील बनवतोय मस्तपैकी आणि धैर्याचा फटाके फोडायला चाललाय. हात बघ किती घाण आहे. धैर्य, तुझं तो हे दाखव लायटर. आणि हा ऑनलाईन लायटर मागवलाय फटाक्यांसाठी. हे बघा कसं आहे, चार्जिंगचं आहे. हे असं ऑफ आणि असं पुढे गेलं की ऑन, आणि हे दाबलं काय बघा असा पेटतं. काय आलं? हां, चार्जिंग संपेल मोठा. हा फटाके फोडायला चाललाय. हे काय?
सायरन चक्री.
सायरन चक्री.
सायरनवाली चक्री.
फटाक्यांचा एक ब्लॉग करीनच मी, काय काय नवीन व्हरायटी आहे.
हे नवीन आहे.
जेव्हा करेन तेव्हा दाखवेन. आणि आज वसुबारस आहे.
तुम्हाला आमची लाइटिंग दाखवते. ही न्यू लाइटिंग आहे या वर्षीची आणि हा गेल्या वर्षीचा कंदील आहे, पण आज वसुबारस आहे म्हणून लावून टाकलाय माझ्या नवऱ्याचा अजून होईपर्यंत. आणि यावेळेला अशी वेगळी लाइटिंग आहे, पूर्ण अशी सोडलेली तोरण. आणि मी इथे आता आज वसुबारस आहे, छोटासाच, अरे हा दिवा विजला, छोटासा असा हवा येते ना, छोटीशी पट्टीची रांगोळी काढली. असं आहे, अशी लाइटिंग केली आहे. तर चला गाईज, आम्ही आलेलो आहोत आता ठाणा मार्केटला. जाम गर्दी आहे. झाडू घ्यायची होती आणि याच्यामध्ये अगरबत्ती आणि सगळं असं घ्यायचं होतं. गर्दी एवढी आहे का एका साईडला गाडी लावली आहे. तर गाईज काल आम्ही गेलेलो ठाण्याला आणि ठाण्याला फार म्हणजे एवढी प्रचंड गर्दी होती ना का म्हणजे बाईक चालवता चालवता बाईकची चार्जिंग संपली. म्हणजे एवढी गर्दी होती ना की बाजूबाजूने काढताच आली नाही. मी ज्या साईडला उभी होती तेवढी साईड तुम्हाला दाखवली, पण पूर्ण अख्खा मार्केट, ठाणा मार्केट पूर्ण भरलेला होता. आणि कशी बशी आम्ही रात्री म्हणजे 10 साडेदहा झाले आलो, जेवलो आणि मग झोपलो. हेच होतं कालचं रुटीन. तर आज आहे धनतेरस. कालचा ब्लॉग आपण आज कंटिन्यू करत आहोत. आज आहे धनतेरस आणि माझ्या नवऱ्याने रात्रीभर केलेलं होतं कंदील. तुम्हाला कंदील दाखवते. तर आता मी त्याआधी सगळ्यांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. आता आमचा नाश्ता चालू आहे. नाश्ता काय बनवते तुम्हाला दाखवते आणि कंदील पण दाखवते. तर आपल्याकडे मी आपल्या चॅनलवर आहे ना ही रेसिपी आहे, दही टोस्ट ब्रेड. म्हणजे ह्या बघा, हे आहे ना दह्यामध्ये कांदा आणि रवा असा मिक्स केलं आहे. ही रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलवर जावा आणि नक्की बघा. इथे पप्पांना चहा ठेवला आहे आणि तुम्हाला मी आता गॅस कमी करते, हे दाखवते कंदील. मला अजून इकडे बाहेरची पट्टी इथे लावायची आहे गोल्डन. धैर्य आता किल्ला बनवणार आहे, मित्राला घेऊन आलाय. आणि हे बघा किती भारी वाटते बघा, स्ट्रॉचा बनवलेला आहे. लाइटिंग लावल्यावर तुम्हाला कळलं असेल, स्ट्रॉ आणि अशी फुलं लावलीत.
छान वाटतोय ना? 2-3 वाजले त्याला हे सगळं बनवायला. ठाण्यावरनं आल्यावर मग उशीर झाला ना. सो असं सिम्पल अँड सोबर मस्त आहे की नाही? धैर्याचं काम चालू आहे. चल तू पहिले नाश्ता करून घे. होय, मग खूप वेळ लागेल, नाश्ता कर आणि मग जा. हा, अजून मला इथे रांगोळी काढायची, रांगोळी काढली नाही. तर असं आहे काम. देवपूजा झाली आहे आणि आज धनतेरस आहे, तर बघेन काहीतरी साधं सोपं जेवण बनवेन, चपाती भाजी. कारण भाजी खायला या लोकांना कंटाळा येतो कंटिन्यू. कालचा दिवस शुक्रवार होता, वसुबारस, तर व्हेजच, नॉनव्हेज बनवलं नाही असं आहे. तर आता कंटिन्यू आपला ब्लॉग राहीलच, दिवसभराचं रुटीन असेल तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला माझ्यासोबत तुम्ही आपल्या दुसऱ्या दिवशीचा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर पप्पांना तिथे काढून ठेवले आणि आता मी खाऊन घेते, नंतर भेटते तुम्हाला. आणि मी विल्स खाते सकाळ सकाळ. <laughs> धैर्याचं पॅकेट होतं ते मी खोललं आहे, त्याला माहिती नाही. नाश्ता झाल्यावर मी आता घेतला डायरेक्ट चपात्या बनवायला. एका साईडला म्हणजे चपात्या होत आहेत, पीठ मळून ठेवलं इथे. धैर्य आणि धैर्याचा डॅडी अजून नाश्ता करायचा आहे. बघा इथे ठेवलं आहे बॅटर बनवून, चपात्या करून घेते. आणि यात भाजी बनवणार आहे मी घेवडा, घेवडा बटाटा करणार आहे. काम उरकते, नंतर तुम्हाला भेटते.
पावसाने त्यामुळे तब्बल 8 दिवस कांद्यासह सर्व शेतकरी उभाच ठप्प राहिला.
धैर्याच्या पप्पाला किल्ला दाखवतोय.
त्यामुळे झाल्यानं शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होणार. गोंदिया जिल्ह्यात झालेल्या परतीच्या पावसामुळे तब्बल 2309 हेक्टरमधील पिकांना फटका बसला. त्यामुळे 6388 शेतकरी बाधित झाले.
पप्पा नुसते मागे त्याच्या.
त्यांना 3 कोटी 50 लाख रुपयांची त्यांनी मागणी केली.
तर गाईज दुपारी ना, दुपारी जेवण बिवण झालं आणि सकाळचाच नाश्ता केलेला, तर नाश्ता करून झोपली. म्हणजे नाश्ता करून झोपली नाही, नाश्ताच केलेला आणि नंतर मग जेवलीच नाही, झोपली. तर मी तुम्हाला दाखवायला राहिली भाजी काय बनवलेली ती दाखवली तुम्हाला की हे काय ती घेवड्याची भाजी केलेली, घेवडा आणि बटाटा, चपात्या केलेल्या. तर आता झोपलेली आणि उठली, दिवाबत्ती सगळी केली आहे, तुम्हाला दाखवते. चला, ते चाललाय फटाका फोडायला, तो बघा. आणि इथे मी दूध गरम करत ठेवलेलं झाले वाटते. आणि हे बघा थोडीशी केली आहे घेवडाची भाजी.
दिवाबत्ती झाली. बाहेरचा कंदील तुम्हाला दाखवते, जो माझ्या नवऱ्याने घरी केलेला होता. हे बघा, मस्तपैकी कलरचे लाईट टाकले त्याच्यात, वेगवेगळे कलर येतात. सिंपल रांगोळी काढले, त्याच्यातली अर्धी तर पुसली आहे. फक्त दिवा लावलाय. तर असं आहे आजचं सिम्पल असा. उद्या आहे संडे, उद्या काहीच नाही आहे. तर संडे स्पेशल आपला 3 दिवसाचा ब्लॉग हा कंटिन्यू होत आहे, कारण स्पेशल मी गेल्या वर्षी मी दिवाळीचा फराळ बिराळपासून साफसफाईपासून सगळं दाखवलं, पण ह्या वेळेला मला जास्त काही करता नाही आलं. घरामध्ये फराळ जेवढा होता, म्हणजे अर्धा अर्धा किलोचे शंकरपाळी आणि लाडू केलेले, बाकी सगळं बाहेरून आणलेलं आहे. सो त्यामुळे मला दाखवता नाही आला. जे आहे ते मी तुम्हाला सांगते, नाहीतर मी काय बोलली अशी हो मी हे केलं ते केलं, जाऊ दे. त्यामुळे जेवढं होतं तेवढं केलं. आणि आता 2 दिवस, काल वसुबारस, आज धनतेरस, उद्या आहे संडे पहिला, नंतर दिवाळीची पहिली आंघोळ. सो असं आहे. धैर्य आता फटाके वाजवायला चाललाय, तर चला. राहू दे तो धैर्य बघ. लाईट किती चक्र निघतात. कलरवाला आहे रे, कलरवाला आहे तो. लांब लाव ना धैर्य, तू तिथे त्या साईडला लावायचं. हा लाव. ए बघू रे, ए नरीच्या कार्ट्या बाजू, ए नुसताच बाजू हो ना, कशाला नुसताच रे. सायरन आवाज येते बघ त्याचा. <laughs> फटाके वाजवून होत आहेत. आणि गाईज हे पाण्यावरचे दिवे आहेत. पाणी बघा हा, तर आम्ही संपवला, पाणी त्याच्यात टाकला, परत आता पाणी ह्याच्यातलं पाणीचं वाटतं काहीतरी झालंय, पेटला परत. असे आमचे आहे त्या वर्षीचे न्यू दिवे, पाण्याचे दिवे. आणि हे तुम्हाला दाखवते. चले धैर्य, हात धुवून घे पहिले, तुम्हाला वाटते. आणि जेवायला काय दाखवते.
सकाळची घेवड्याची भाजी होती आणि आताला मी ना सगळ्यांचे फेवरेट, कधी कंटाळा आला तरी असं बनवायचं आणि खायचं, सगळ्यांना आवडतं. आणि ह्याच्यात चपात्या आहेत. चला जेवून घेतो. जेवायला वाढते सगळ्यांना, जेवून घेते आणि नंतर नंतर भेटे, नाहीतर डायरेक्ट उद्या भेटे. चला तर गाईज, आज आहे संडे, पहिल्या दिवशीचा ब्लॉग वसुबारस, नंतर धनतेरस. आणि आज काहीच नाही आहे, आज संडे आहे. तर सकाळी आज मस्त लेट उठली आहे, आरामाचा दिवस. आणि मेहंदी लावली होती केसाला, बघा मीच लावलेली माझी माझी. तर पप्पा बाहेर बाबू बाबू करतात असं आहे. तर आज संडे आहे आणि संडेला ह्या लोकांसाठी ते फोपीस असतं ना ते बनवलं, सुकं बनवलेलं आहे. आणि संध्याकाळी आम्ही बाहेर जेवायला जाणार आहे, असा आजचा प्लॅन आहे. आणि नंतर मग येस, असं आहे आजच्या दिवसभराचं रुटीन. आजचं रुटीन मी 3 दिवस झाले व्लॉग कंटिन्यू छोटा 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 करून करते आहे, पण आज मी व्लॉगचा एंड करणार आहे, तोही डायरेक्ट संध्याकाळी, कारण आम्ही जेवायला जाणार आहोत कुठे ते तुम्हाला मी दाखवेनच. आणि उद्या आहे दिवाळीची पहिली रांगोळ, अभ्यंग स्नान म्हणजे नरक चतुर्थी, आणि परवा आहे लक्ष्मीपूजन. सो उद्या आहे नरक चतुर्थी, तर तो ब्लॉग येईलच. एक तो वेगळा ब्लॉग येईल नरक चतुर्थीचा, त्याच्यानंतर लक्ष्मीपूजनचाही वेगळा ब्लॉग येईल, पाडव्याचा येईल. कारण सॉरी, 3 दिवस मी continue half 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 करून ब्लॉग करते, कारण घरात काम पण होतं, सो त्यामुळे समजून घेऊ शकता, हो की नाही. तर चला आता मी माझं काम बी आवरलेलं आहे आणि आता ह्या लोकांना जेवायला वाढते. दाखवते मी कसा बनवलेला आहे पोपीस. मी खात नाही कारण मला आणि धैर्याला त्या दिवशीचं चिकन आहे, चिकन पण तुम्हाला दाखवते. त्या दिवशीचं म्हणजे शुक्रवारी वसुबारस होतं बरोबर ना, म्हणजे बुधवारचं आहे. तर धैर्य कसं आहे ते बघते, नाहीतर हे करेन. आणि धैर्य आणणार आहे बिर्याणी, तर त्याच्यासोबत जाते आणि घेऊन येते आणि नंतर जेवण वाढेल तर तुम्हाला भेटते. बाय. माझा किचन कट्टा बघा मस्तपैकी क्लीन झालेला आहे, कारण आता नॉनव्हेज बनवून झालं आहे, आता परत नॉनव्हेज बनवणार नाही आहे दिवाळी आहे म्हणून. आणि हे बघा पोपीस सुक्का आणि त्या दिवशीचं चिकन आहे याच्यामध्ये. मी जेवायला घेतलं आहे, पप्पा जेवतायत, सगळं क्लीन झालेलं आहे. त्याच्यामध्ये चकल्या आहेत, वरतीच्या याच्यामध्ये करंजी आहे आणि मी बनवलेली शंकरपाळी आणि मी तुम्हाला नंतर दाखवेन. पप्पा जेवतायत तिथे आणि मी माझं जेवण जेवते आणि भेटते तुम्हाला.
तर गाईज झोपते आता. जेवली मस्तपैकी. धैर्याने बिर्याणी आणलेली, धैर्य पण जेवला, दाखवायला विसरली तुम्हाला. आणि धैर्य पण झोपलाय. धैर्य, हा धैर्य किल्ला बांधतोय, मित्र धैर्याचे. आणि तो किल्ला कोणता बांधतोय? रायगड वाटतं. थांबा, मी परत त्याला विचारेन जेव्हा उठेल तेव्हा. आणि किल्ल्याची प्रोसिजर कुठपर्यंत आले ते तुम्हाला दाखवेन, कारण फ्रायडेला त्याची एक्झाम संपली आणि मग नंतर लगेच त्याने किल्ल्याचं काम चालू केलं करायला. त्याला जाम आवड आहे. आणखीन एक गोष्ट, मी रांगोळी स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. तर मी उद्या नरक चतुर्थीच्या दिवशी ती लोकं बघायला येणार आहेत. मी काय रांगोळी काढणार आहे ते तुम्हाला दाखवेन. रांगोळीचा व्लॉग मी एक वेगळा करेन, कारण दोन्ही एकत्र करणार नाही. कारण उद्या आहे नरक चतुर्थी, तुम्हाला मगाशी बोललेली. तर अख्ख्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर मी दाखवेन आहे आणि एक वेगळा जे रांगोळी करणार आहे त्याचाही ब्लॉग करेन, असं आहे. तर आता जरा वेळ झोपते आणि नंतर तुम्हाला भेटते. Okay, bye. Guys, धैर्याचा किल्ला बघा, अजून प्रोसिजर चालू आहे. महाराजांसाठी काय बनवलंय? सिंहासन.
महाराज पहिले सिंहासनावर बसले मूर्ती बरोबर. हात बघा.
एवढे डेंजर हात केलेस.
कपडे.
बघ.
केस दाखव त्याचे केस.
<laughs> काय टाकलं केसात?
दूध अमूल छास.
शी.
धरावीच टाकलं.
चला आज आटपा आटपा लवकर.
काकी पाठवून.
छोटीशी रांगोळी, पाण्याचा दिवा आणि इथे ओरिजिनल दिवा. छोटीशी रांगोळी काढलेली आहे, असं आहे. आणि आता धैर्य फटाके वाजवते. धैर्य, तू का लावलंय? धैर्याचं लायटर बघा गाईज. धैर्य लायटर दाखव, हातात दाखव. नाही, इथे फोडून दाखव ना. बघ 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 कसं आहे, मला हातात दाखव. अरे येड्या, लाव ना त्याच्यावर. ए, असं कोणी ग ए कामाचे. हा डायरेक्ट पंतीवर घेतो तू. आई बाई, इथे माझ्याकडे रे. हा आता बघ, लायटरने पेटवतोय. ए बाबा, फेक अंगावर.
किती घाबरते रे.
घाबरते काय? झाला तो गेला.
मग काय लाव ना येड्या आणि लगेच फेकून दे. कुठे गेला? इथं आहे का?
यो गाडीवाला आला.
गाडीवाला आला आहे अशा प्रकारे. हा, कधी धैर्य आहे, कधी फुटायचं?
अरे
थांब थांब थांब, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. फुटला फायनली.
यो घे, यो ये.
यो आणि यो काय नाही, यो वाला यो. मिमी, तुला बसून बसून काय काम नाही का? कदम फॅमिली आली आहे.
दे दे पटापट, बॉम्ब काढ, बॉम्ब काढ, लक्ष दे बॉम्ब.
चला. तर फटाके बिटाके फोडून झाल्यावर आलेलो होतो इथे तंदूर, आपलं सॉरी, भुजिंग, ठाणे भुजिंगचे सेंटरच्या इथे. तर काय बोलायचं, पोहा भुजिंग मागवलेलं. म्हणजे पहिल्यांदाच आम्ही ट्राय केलं. आणि धैर्याचे रिॲक्शन बघा, त्याने पोहे आणि म्हणजे चिकन हे बघून जिमीला तर फार आवडलं, एवढा आवडीने खात होता. पण धैर्य तर बघा, तोंड आधी बघूनच नाही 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 करतोय. पण मला मी बरं चल बघू हा खातोय, मला बोलतो तू टेस्ट कर. मला पण बघून पहिले असं वाटलं की काय पोहे आणि चिकनचं कॉम्बिनेशन काय असतं, पण अजिबात आवडलं नाही, एवढं डेंजर. तिथून आम्ही गेलो तंदूर पॉईंटला, आमचं फेवरेट आहे आणि मूडच गेलेला होता. नाही, माझ्या नवऱ्याने तिथे नेलेलं पहिलं आणि बरं जाऊ दे, आपण इथे आलो. मग तंदूर पॉईंटला कबाब मागवलेले, धैर्याचे फेवरेट. धैर्याने कबाब खाल्ले आणि मी बटर चिकन मागवलेलं, रोटी मागवलेली. ह्या लोकांनी कबाब आणि काय लॉलीपॉप मागवलेले, मग बटर चिकन असं सगळं खाऊन मग आम्ही घरी आलो, असं होतं. तर धैर्य तर जाम वैतागलेला होता. बरं नाही, मला नाही खायचंय, नाही खायचंय. जिमी फार त्याला जबरदस्ती करत होता आणि हे त्याचे फेवरेट आहेत. जेव्हा इथे आल्यावर मग एका साईडला तारक मेहता चालू होतं आणि मग तो खात होता, असं होतं. आणि मी काय हे मला कबाब आवडत नाही, त्यामुळे मी खाल्ले नाहीत. मी आपलं फक्त बटर चिकन आणि रोटी मागवलेली, ते पण फार उशिरा आलं कारण गर्दी इथे. तंदूर पॉईंटला कधीतरी तुम्ही जाऊन बघा, खूप छान असतं, टेस्टी असतं. म्हणजे असं कोटिंग असते ना, ती अशी जास्त हेवी नसते, खूप छान असतं, लाईटली असतं. आणि हे बटर चिकन तिथे गेल्यावर नक्की ट्राय करा. हॉटेलचं बटर चिकन एक म्हणजे ह्या बटर चिकनपेक्षा म्हणजे काहीच नाही, म्हणजे एकदम भारी, डायरेक्ट फेल करून टाकेल हॉटेलच्या बटर चिकनला. असा होता आजचा ब्लॉग. सो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.